कोणी निंदा कोणी वंदा, क्वालिटी देणे हाच माझा धंदा. मित्रांनो, बरेच आपल्या पोस्टला कमेंट येतात की भंगार आहे, हे आहे, ते आहे. ह्यांची मी प्रोफाईल चेक करत असतो. तर हे जे माणसं असतात ना, ह्यांनी आमच्या हॉटेलच्या नियमबाह्य मागण्या केलेल्या असतात. जसं की अं, आम्हाला इथं दारू पिऊन द्या किंवा दारू आणून द्या आणि वेटरला काहीतरी घाण बोलणं, एका ताटात आम्हाला दोघांना जेवू द्या. आता अडीचशे रुपयाच्या ताटात दोघांना अनलिमिटेड कसं जेवण द्यायचं? शेवटी माझा व्यवसाय आहे मित्रांनो. मग असे जे कस्टमर असतात ह्यांना वाटतं आम्हाला स्पेशल ट्रीटमेंट मिळाली पाहिजे, दारू पिऊन उगाच अं, धिंगाणा घालणं, हे असे लोक आहेत ना, बरेच जवळजवळ वाईट कमेंट करणारे लोक आहेत ते. तर मित्रांनो, तुम्ही या स्वतः एकदा ट्राय करा. आम्हीही माणसं आहोत, आमच्याही काहीतरी अडचणी असतात, आम्हालाही अधूनमधून अडचणी येतात. तुम्ही समजून घेताय, समजून घेणारा ग्राहक वर्ग माझा जास्त आहे, भरपूर आहे. तर एकदा या, अवश्य भेट द्या. हॉटेल न्यू राजवीरची Jagran Gondal mutton thali एक वेळा अवश्य ट्राय करा. धन्यवाद.